काल पाच फेब्रुवारीला बिबवेवाडीमध्ये पंचवीस गाड्या फोडल्या आणि त्यापैकी सहा मोटरसायकली, पंधरा गाड्या, चार ऑटो रिक्षा. काय म्हणजे का होतंय असं? कोयता गँग, अरे कुठला कोयता काढला आणि कुठली गँग काढली? अहो त्यांचा बंदोबस्त करा ना, मकोका लावा, काय करायचं ते करा. तुम्हाला एवढी मुभा मी मुख्यमंत्र्याच्या देखत सांगतोय. कायदा एवढ्या इमारती दोनशे, शंभर, दीडशे अशा इमारती कधी तुम्हाला वाहन कमी पडून दिला? पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये डीपीडीसी मध्ये आम्ही तुम्हाला देतो, सगळ्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला देतो, गाड्या तुम्हाला देतात. आता परवा मला पंकज देशमुख सांगत होते की दादा आम्हाला त्या ठिकाणी अडचण येते आणि मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या भागामध्ये, ग्रामीण भागात विशेषतः अँटी ड्रोन गन पाहिजे. छत्तीस अडोतीस लाखाचे अँटी ग्रन अँटी ड्रोन गन दिली की नाही? का तर आमच्या ग्रामीण भागात ते लाल लाईट लागतो आणि आमचे लोक घाबरतात किंवा काय कुणी रात्रीचं आमच्यावर देखरेख करते का, चोऱ्या करायच्यात का. आता ते पाडायला देखील ड्रोन दिलेली आहे, त्याच्यामध्ये नाही अँटी ड्रोन गन दिलेली आहे. जे जे पाहिजे ते ते राज्य सरकार द्यायला तयार आहे. पाच फेब्रुवारीला ते झालं, तीन लोक पकडली. सहा फेब्रुवारीला येरवडा येथे पंधरा गाड्या फोडल्या, म्हणजे काल बारा ऑटो रिक्षा, दोन मोटरसायकल, एक जेसीबी. आता त्या ऑटो रिक्षाचं दिवसभर रिक्षा चालली तर त्याचं पोट भरतंय, त्यांनी काय करायचं? हे येरवड्याला झालंय, एक आरोपी पकडला. अहो पकडल्यावर त्याची धिंड काढा, त्याची अशी धिंड काढा की सगळ्या शहराला कळलं पाहिजे की चुकल्यानंतर कायदा किती श्रेष्ठ आहे. कोण मोठ्या बापाचा नाही कोण छोट्या बापाचा नाही. या पद्धतीनं चाललं पाहिजे. खरं तर इथं सीपी पुण्याचे पाहिजे होते, मी सीपींना पण ऐकवलं असतं.